दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष आदिवासी आणि शेतकरी विरोधी भाजपाला म्हणजेच नरेंद्र मोदी यांना हद्दपार करा अशी मोहीम उघडून इंडिया आघाडीच्या डॉक्टर शोभा बच्चाव यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचा संकल्प सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष दाव्या आघाडी लाल बावट्याच्या शिष्टमंडळाने आयोजित एका पत्रकार परिषदेतून जाहीर केलं आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच गृहमंत्री अमित शहा यांच्यामुळे देशाचे स्वतंत्र लोकशाही व सार्वभौमत्व धोक्यात आले असल्याचा गंभीर आरोप सत्यशोधक पक्षाचे कॉम्रेड किशोर ढमाले यांनी यावेळी केलाय अशी गंभीर परिस्थिती देशामध्ये पहिल्यांदाच उद्भवली आहे अशा गंभीर परिस्थितीचा विचार करून डाव्या पक्षांनी इंडिया आघाडीमध्ये सहभागी होऊन इंडिया आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन देशभर केले असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलंय मोदी शहांच्या या राजवटीनं देशाचं स्वातंत्र्य लोकशाही सार्वभौमत्व धोक्यात आलेलं आहे अशी गंभीर परिस्थिती या देशामध्ये पहिल्यांदाच उद्भवलेली आहे आणि म्हणून या परिस्थितीचा गंभीरपणे विचार करून डाव्या पक्षांनी इंडिया आघाडीमध्ये सहभागी होऊन इंडिया आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन देशभर केलेलं आहे या मोदी शहांच्या राजवटीची सुरुवातच गद्दारीनं झालेली आहे निवडणुकीपूर्वी उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के न रास्ता भाव देऊ असं सांगणाऱ्या मोदी शहानी सत्तेवर आल्यानंतर सुप्रीम कोर्टात शपथपत्र सादर केलं आणि अशा प्रकारचा आम्ही भाव देऊ शकत नाही त्यामुळे बाजार कोसळेल असं सांगितलं लॉकडाऊन असताना राज्य सरकारांच्या अधिकारात हस्तक्षेप करून त्यांनी तीन कृषी कायदे केले या तीन कृषी कायद्यांच्या विरोधामध्ये जेव्हा शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी पुढाकार घेऊन देशाच्या सर्व भागातल्या शेतकऱ्यांचं नेतृत्व करत दिल्लीच्या दिशेने आगीतच केली त्याचबरोबर मोदी आणि शहा यांच्या सरकारचे हात रक्ताने माखलेले असल्याचा गंभीर आरोप देखील त्यांनी केलाय नागिंद मोरे दक्ष न्यूज धुळे